नमस्कार, इंडिया स्टार न्यूज 9 मराठी. महाराष्ट्र औसा 2025 नगर परिषद निवडणूक या अनुषंगानं प्रभाग क्रमांक 4मधून एक मिश्रा यांनी आज नगर परिषद नगरसेवकाचा या ठिकाणी.
सर्वप्रथम तर मी मीडियाचे आमचे जे प्रतिनिधी आलेत, मिसाळ साहेब यांचं खूप खूप स्वागत करतो, धन्यवाद देतो त्यांना. आज औसा सार्वत्रिक नगर परिषद निवडणूक 2025 यासाठी जे नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची जी अंतिम तारीख 17 आहे, त्यापैकीची आजची तारीख म्हणजे 15. प्रभाग क्रमांक 4मधून जागा क्रमांक 4ब मधून माझा उमेदवारी अर्ज आज दाखल केला. माझ्यासोबत प्रभाग क्रमांक 5मधून जयशंकर विजूआप्पा मिटकरी यांचा, त्याचबरोबर त्यांच्यासोबत सौ मुजम्मिल शेख यांचा आणि प्रभाग क्रमांक 9मधून माजी भारतीय जनता पार्टीचे उपनगराध्यक्ष, आमचे सहकारी मित्र श्री जितेंद्रजी येळेकर यांचाही उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. आणि ही निवडणूक ही कोण्या जाती धर्माची नाही, ही निवडणूक एक धनदांडग्या शक्तीसोबत सर्वसामान्य नागरिकांची, मतदारांची, परिवर्तनाची आणि ही निवडणूक औसा शहराच्या सर्वांगीण विकासाची निवडणूक आहे. या निवडणुकीकडे बघण्याचा दृष्टिकोन जनतेचा हाच आहे. या माध्यमातून मी एक माजी सदस्य म्हणून व या गावाचा एक प्रतिष्ठित, आता आपणच बनवलं होतं प्रतिष्ठित म्हणून म्हणतो, नाहीतर असा काही विषय नाही. सगळ्यांना विनंती करतो की आपण खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही निवडणूक पार पाडू. सर्वांनी कायद्याचं पालन करावं व आपले विचार, आपल्या पक्षाचे विचार आणि आपल्या विकासाचा अजेंडा हाच मतदारापर्यंत पोहोचवावा. आणि ही निवडणूक आम्ही भारतीय जनता पार्टी शिवसेना युती पूर्ण ताकदीनिशी माननीय विद्यमान आमदार अभिमन्यूजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली यांच्या विकासाच्या दृष्टीला, यांच्या विकासाच्या गतीला चालना देण्यासाठी लढतोय. आणि बसवराजजी पाटील साहेब यांचा आशीर्वाद आणि सहकार्य या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात राहणार आहे. सर्व कार्यकर्त्यांना, मतदारांना मी एवढीच विनंती करेन की आपण शांततेत ही निवडणूक खेळत खेळत हसी हसी खुशीनं पार पाडू. कसल्याही प्रकारचं गालबोट आपल्या औसा शहराला लागू नये हीच वारंवार मी विनंती करतो. कारण विरोधक ही निवडणूक अंतिम टप्प्यामध्ये जातीवरती नेण्याचा संभव निर्माण होतो, तो होऊ नये. संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली माझ्या औशाची भूमी आहे. या औशामध्ये गंगा जमुना तहजीब आहे, ती कायम राहावी हीच मी वारंवार सर्वांना हात जोडून विनंती करतो.